रोज तीच तीच भाजी अजिबात नको. मला त्याच त्याच पद्धतीने केलेल्या भाज्या खायचा कंटाळा आलाय. आज काहीतरी वेगळं बनवू ना गं. किती मी त्याच त्याच भाज्या खाऊ? अशा वेगवेगळ्या आणि बऱ्याच प्रश्नांना आपण रोज उत्तर देऊन कंटाळतो. आपल्यालाही प्रश्न पडतो की आज वेगळं काय बनवायचं आणि म्हणूनच मी आजचा हा खास व्हिडिओ तुमच्यासाठीच बनवलाय. नमस्कार, मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं swadaswadkitchen ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. रोज जर तुम्ही त्याच त्याच किंवा त्याच प्रकारच्या वै-, केलेल्या भाज्या खाऊन जर कंटाळा असाल आणि तुम्हाला पण जर काहीतरी वेगळं आणि अगदी चविष्ट खायचं असेल तर आज मी खास तुमच्यासाठी एका वेगळ्या पद्धतीने केलेली ही भेंडीची भाजी घेऊन आले. ही भाजी करायला सोपी आणि घरातल्या साहित्यात आहे. चला तर रेसिपीला आपण लगेचच सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथं बघा मी पाव किलो इतकी ही भेंडी घेतली होती. भेंडी स्वच्छ पाण्यानं मी धुवून घेतली, त्यानंतर ती कापडाने कोरडी करून घेतली आणि त्यानंतर व्हिडिओमध्ये दिसतंय अगदी त्या पद्धतीनं मी हे कट करून घेतली. पुढचा देठाचा आणि पाठीमागचा भाग काढून घेतला आणि थोड्याशा मोठ्या आकारामध्ये मी ही भेंडी कट करून घेतली. आणि भेंडी कट केल्यानंतर ती मी आतून चेकही करून घेतली, कारण बऱ्याच वेळा किंवा कधी-कधी ही भेंडी आतून किडकी असते, त्यामुळे आपण भेंडी कट केली की ती नेहमी अशा पद्धतीनं चेक करून घ्यायची. अगदी त्याच पद्धतीनं मी संपूर्ण भेंडी बघा मी कट करून घेतली. आपण नेहमी जी भेंडीची भाजी करतो ती बारीक भेंड्या चिरतो, पण आजची भाजी वेगळी आहे म्हणून हिला चिरणं देखील मी वेगळं ठेवलंय. आता गॅसवरती बघा एक कढई ठेवली आणि कढईमध्ये मी अर्धा चमचा इतकं तेल गरम केलं. तेल गरम झाल्यानंतर गॅस मोठा केला आणि आपण जी भेंडी चिरून घेतली होती तर ती घातली आणि मोठ्या गॅसच्या आचेवरती आपण एक तीन ते चार मिनिटं ही भेंडी तेलावरती परतवून घेणार आहोत. आता भेंडी तेलावरती परतल्यामुळं काय होतं तर भेंडीला ना थोडासा चिकटपणा असतो, तो अशा पद्धतीनं परतल्यामुळे ना काय होतं थोडासा कमी होतो आणि भेंडी ना अगदी मस्त अशी मोकळी मोकळी होते. आता भेंडी चांगली आपण तीन ते चार मिनिटं परतवून घेऊ. तोपर्यंत बघा इथं एक मी बाऊल घेतला आणि ह्यामध्ये ना आता आपण तीन ते चार चमचे इतकं दही घेणार आहोत. जर तुम्हाला वाटीचं प्रमाण सांगायचं झालं तर तुम्ही इथं पाव वाटी दही घेऊ शकता. हे दही बघा आता मी दोन ते तीन मिनिटं चांगलं फेटून घेतलं, जेणेकरून ह्यामध्ये जर काही गाठी किंवा गुठळ्या असतील तर त्या पूर्णपणे मोडल्या जातील. आता ह्यामध्ये आपण काही मसाले घालूयात. तर त्यामध्ये सुरुवातीला इथं बघा मी पाव चमचा इतकी मी हळद पूड घातली. त्यानंतर एक ते दोन चमचे त्यामध्ये काश्मीरी लाल तिखट वापरणार आहे. तुम्हाला किती तिखट आवडतं यावरती प्रमाण कमी जास्त करू शकता. एक चमचा धनेपूड आणि एक चमचा गरम मसाला घातला. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं. आता हे सगळे बघा मसाले आपण ह्या दह्यासोबत चांगले मिक्स करून घ्यायचे. मसाले दह्यासोबत मिक्स केल्यामुळे काय होतं तर हे मसाले जेव्हा आपण तेलामध्ये टाकू तेव्हा ते अजिबात जळत किंवा करपत नाहीत आणि त्याबरोबर हे दही पण अजिबात फाटत नाही. आता हे सगळं बघा एक ते दोन मिनिटं मी चांगलंसं मिक्स करून घेतलं. मसाले आणि दही अगदी छानपैकी मिक्स झाले. तुम्हाला जर दही चालत नसेल तुम्ही दह्याच्या ऐवजी हे मसाले पाण्यामध्ये पण मिक्स करून घेऊ शकता. मसाले चांगले मिक्स करेपर्यंत तुम्ही बघू शकताय तीन ते चार मिनिटं पण झालेली आहेत आणि ही भेंडी बघा तीस ते चाळीस टक्के छान अशी मऊ पण पडली आणि चिकटपणा पण गेलेला आहे. आता ही भेंडी आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत.
बरेच जण ना भेंडी परतताना काय करतात, ती डायरेक्ट भाजीमध्ये परततात, पण अशा पद्धतीनं आधी परतल्यामुळे भाजी पटकन होते. आता त्याच कढईमध्ये बघा मी एक मोठा चमचा तेल गरम करून घेतलं. भाजी किती आहे ह्यावरती तेलाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तेल चांगलं गरम झाल्यानंतर एक चमचा इथं मी जिरे घातले. जिरे चांगले फुलले गेल्यानंतर दोन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतले होते ते वापरले. आता हा जो कांदा आपण घेतलाय हा पण आपण हलका गुलाबी रंग येईपर्यंत परतवून घेणार आहोत. कांद्याला हलका गुलाबी रंग आला की ह्यामध्ये मी एक चमचा आलं लसणाची पेस्ट टाकली आणि ती पण कांद्यासोबत चांगलीशी मिक्स करून घेतली. आलं लसूण आणि कांदा पण बघा दोन मिनिटं चांगलं परतलं गेलंय. कांद्याचा पण रंग बदलला गेलाय. यामध्ये आपण दोन मध्यम आकाराचे लाल पिकलेले टोमॅटो घेतले आणि त्याची मी प्युरी करून घेतली होती. तुम्ही हवं तर ना टोमॅटो असा बारीक खिसून पण घेऊ शकता. टोमॅटो पटकन मऊ पडावा म्हणून यामध्ये आपण थोडंसं मीठ घालतोय. लक्षात ठेवा, मिठाचा वापर करताना थोडा बेताचाच करा, कारण आपण मगाशी मसाले मिक्स करताना आपण थोडंसं मीठ वापरलं होतं. हे सगळं बघा परतून घेतलं. टोमॅटो चांगले मऊ पडलेत. त्यामध्ये ना आपण जे मसाले मिक्स करून ठेवले होते तर ते संपूर्ण मसाले घालतोय. मसाले घालते वेळी मी गॅस थोडासा मध्यम केला, जेणेकरून हे मसाले आणि दही अजिबात खाली जाऊन चिकटणार नाही. दह्यासोबत मसाले मिक्स करताना बघा अगदी पटापट हे मसाले मी मिक्स करून घेतले. मसाले छान मिक्स झाल्यानंतर गॅस थोडासा मध्यम केला. आता बघा थोडंसं कोरडंसं वाटतंय, त्यामुळे आपण त्याच वाटीमध्ये साधारणपणे पाव वाटी इतकं पाणी घेतलं आणि ते घातलं, जेणेकरून दही किंवा मसाले अजिबात खाली तळाशी चिकटणार नाहीत. हे सगळं बघा चांगलंसं मिक्स करून घेतलं. आता गॅस होतो मध्यम केला आणि झाकण ठेवून ह्याला छान तेल सुटेपर्यंत हे परतवून घेतलं. साधारणपणे तीन ते चार मिनिटांनंतर बघा ह्याला छान तेल सुटलंय. दही घातलं ह्यामुळं काय होतं, ह्याला छानपैकी तेल सुटतं. हे तर हे सगळं बघा मी चांगलंसं मिक्स करून घेतलं. अगदी मस्तपैकी ग्रेव्ही तयार झालेली आहे. अशी छान बघा ग्रेव्ही तयार झाली की ह्यामध्ये आपण जी मगाशी परतवून ठेवलेली भेंडी होती तर ती संपूर्ण भेंडी अशा पद्धतीने घालून घेतोय. जेव्हा भेंडी परतली गेली होती त्यावेळी ती तीस ते चाळीस टक्के शिजली होती. आता राहिलेली जी काही भेंडी आहे तर ती आपण ह्या ग्रेव्हीसोबत चांगली शिजवून घेणार आहोत. आता बघा हा ग्रेव्ही आणि ही भेंडी आपण चांगली अशी मिक्स करून घेतली. थोडीशी ग्रेव्ही मला कोरडीसर वाटत होती म्हणून एका भांड्यामध्ये बघा मी गरम पाणी करायला ठेवलं होतं आणि हे गरम पाणी आता आपण ह्या ग्रेव्हीमध्ये आपण ॲड करतोय. आता ग्रेव्हीदार भाजी करतोय त्यामुळे मी थोडी दाटसर असावी म्हणून साधारणपणे अर्धी वाटी इतकं गरम पाणी घातलं. पाण्यामुळं काय होतं, अगदी छान अशी पटकन भेंडी हे शिजते आणि छान अशी दाटसर अशी ग्रेव्ही पण तयार होते. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्या फुल बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका. झाकण ठेवून सात ते आठ मिनिटं मी भेंडी शिजवून घेतली. मध्ये पण एक दोन वेळा मी चेक करून घेतलं होतं, जर काही भेंडीमध्ये पाणी वगैरे कमी असेल तर पुन्हा आपण गरम पाणी ॲड करू शकतो. सात ते आठ मिनिटांनंतर भेंडीचा रंगही चांगला बदललेला आहे आणि अगदी मस्तपैकी भेंडी पण शिजली गेलेली आहे. ग्रेव्ही पण बघा अगदी अप्रतिम झालेली आहे. ह्या स्टेजला तुम्ही मीठ किंवा आपण तिखटाचं प्रमाण चेक करून घेऊ शकतो. आता बघा अगदी मस्तपैकी अप्रतिम चवीची अशी दह्यातली भेंडी तयार झालेली आहे.
आता आपण वरतून भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली. गॅस बंद करून आपण ही गरमागरम दह्यातली भेंडी आपण भाकरी, चपाती किंवा भात अगदी कशासोबत ही रेसिपी सर्व करू शकतो. अगदी अप्रतिम लागते. नेहमी केलेली भेंडीच्या भाजीपेक्षा ना थोडीशी चव वेगळी लागते, त्यामुळे सगळे ना अगदी आवडीनं ही रेसिपी खातात. त्यामुळे तुम्ही जरूर एकदा ही भेंडीची दह्यातली भेंडी नक्की करून बघा. आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करायला पण विसरू नका. आपली गरमागरम अशी दह्यातली भेंडीची भाजी तयार झाली आहे. तर तुम्हाला माझी आजची ही भेंडीची एका वेगळ्या पद्धतीनं म्हणजेच ही दह्यातली भेंडीची रेसिपी कशी वाटली ते नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब पण करा. तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून बघताय हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद.